वारी समाज परिवर्तनाची ज्ञानेश्वरी तपोवन उपक्रमाची कोपर्डे गावातून ऐतिहासिक सुरुवात. वारी म्हणजे केवळ श्रद्धेचा प्रवास नव्हे, तर ती समाज परिवर्तनाचीही चळवळ आहे, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झाले. नुकताच कोपर्डे गावामध्ये वारी समाज परिवर्तनाची या संकल्पनेतून एक ऐतिहासिक, पर्यावरणपूरक आणि आध्यात्मिक संकल्प साकार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य व्यसनमुक्ती महासंघाचे अध्यक्ष हबप बंडातात्या कराडकर यांच्या प्रेरणेतून हिरवे बाजारचे आदर्श सरपंच व भारत सरकारचे पद्मश्री पुरस्कार विजेते पद्मश्री श्री पोपटराव पवार व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त शिवाजी महाराज मोरे तसेच गावचे सरपंच श्री दीपक शिंदे व ग्रामस्थ कोपर्डे यांच्या संयुक्त संकल्पनेतून ज्ञानेश्वरी तपोवन या नावाने एका अद्वितीय उपक्रमाचा शुभारंभ झाला. या उपक्रमाअंतर्गत श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये 9030 ओव्या आहेत, तेवढ्याच संख्येची देशी वृक्षांची लागवड केली जाणार आहे. ही संख्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अमृतमयी ज्ञानेश्वरीतील 9030 ओव्यांना समर्पित आहे. त्यामुळे हा उपक्रम केवळ पर्यावरणपूरक न राहता तो आध्यात्मिक अधिष्ठान लाभलेला एक सांस्कृतिक प्रकल्प ठरत आहे. ग्रामस्थांनी व गावकऱ्यांनी या उपक्रमाला मनपूर्वक पाठिंबा दिला असून कोपर्डे हे गाव आता समाज परिवर्तन व पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक नवा आदर्श निर्माण करत आहे. हा उपक्रम केवळ कोपर्डेसाठी नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि वारकरी संप्रदायासाठी प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी माननीय श्री अनिल वाघमारे, गट विकास अधिकारी खंडाळा, श्रीमती इंदुमती पडळकर, ग्राम विकास अधिकारी, कृषी अधिकारी खंडाळा, जलमित्र श्री दीपक शिंदे सालपे तसेच कोपर्डे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.